तर नमस्कार नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर मी आहे शुभम, शुभम जायबा आणि तुम्ही पाहता shubham chey vlogs. सांगा तुम्हाला गरज नाही तरी पण मी सांगतो. आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे एका व्यक्तीची गोष्ट, जे की आता सोशल मीडियावर खूप व्हिडिओ बनतात. तुम्हाला सौरव जोशी माहीतच असेल, जगातला नंबर 1 ब्लॉगर आहे तो. हा, त्याचा पहिला व्हिडिओ पहा तुम्ही, आपले तरी भारी व्हिडिओ निघतात. त्याचा पहिला व्हिडिओ इतका भंगार होता, व्हिडिओ मोबाईल नाही चांगला, नोकियाच्या मोबाईलमध्ये बनला होता. त्याचे वडील लोकांचे इकडं प्लॅस्टर करायला जायचे, इतकी मेहनत करत होते, खूप गरीब परिस्थिती होती. आज गाड्या 3 करोडची जी वॅगन आहे, 7-8 करोडचा बंगला आहे, 8-9 गाड्या आहेत, फॉर्च्युनर, मर्सडीज अशा जे नाही, जी वॅगन, स्पोर्ट कार असे लय लय खूप गाड्या आहेत. आणि त्याच्याकडे आता इतका पैसा आहे, तो जीवनात काम न करता बसून जरी आयुष्यभर जगू शकतो, बसून राहिला तरी बी इतका पैसा, ते बी ह्या अशा लाईफमध्ये करोडनी रोज करोड, महिन्याला करोडची गाडी घेतली तरी पण जीवनभर त्यांनी इतकं कमवलं की तुम्ही विचार करू शकत पण नाही. आणि त्या व्यक्तीला आपण फक्त बघतो व्हिडिओ, सौरव जोशी गाडी हिंडतो, सौरव जोशी व्हिडिओ बघून व्हिडिओ बनवून व्हिडिओ बघून व्हिडिओ बनवून जमत नसतं भावा, त्यासाठी मेहनत करावं लागते. 3 वर्षे ते सॉरी 3000 व्हिडिओहून अधिक त्याचे आयडीला त्यांच्या व्हिडिओ आहे सौरव जोशीच्या. आणि 8 वर्षापासून तो गडी व्हिडिओ बनवतोय, ब्लॉग बनवतोय यूट्यूबवरती. आणि तो गडीने एक दिवस पण 3 वर्षात असा नाही आला की त्यांनी व्हिडिओ नाही काढला, एडिटिंग नाही केलं, अपलोड नाही केलं. डेली टाकला, डेली व्हिडिओ एडिट करायचा, अपलोड करायचा, बनवून. आपला 1 मिनटं झाला, सगळे 60 सेकंद नाही झाले, 60 सेकंदाच्या आत आपला हात गळून जातो आणि एका मिनटात हात गळून जातो. तर तो बंदा रोज 8, 9, 12, 15 मिनटाची व्हिडिओ डेली बनायचा, डेली ती हजारहून अधिक 3000 व्हिडिओ, मग सोपी गोष्ट नाही. 3000 व्हिडिओ विचार करा तुम्ही डेली, म्हणजे विचार करा ना तुम्ही. आज 3000 व्हिडिओ बनवले त्यांनी, म्हणजे 3000 दिवस झाले. 3000 दिवस एका वर्षामध्ये असते, 365 दिवस एका वर्षामध्ये असतात. म्हणजे 7-8 वर्ष झालं तो बंदा व्हिडिओ बनवतो, मेहनत करतो. आणि आज कोटीच्या करोडच्या गाड्या तर हिंडणारच, साहजिकच आहे. 8 महिने झाले तो मेहनत करतो, तो का नाही मजा करू शकत? कारण की ज्यावेळेस आपण मजा करत होतो ती बी नॉर्मल, त्या टायमाला तो खूप मेहनत करत होता. आज आपण काय करतो? हां, टेन्शन घेतो, बाकी काहीच नाही, भीक मागतो. तो गडी आज रिलॅक्समध्ये न टेन्शन घेता एन्जॉय खूप. त्यावेळेस त्यांनी तितकं स्ट्रगल केलं, तितकं टेन्शन घेतलं, तितकी मेहनत केली.
असे खूप उदाहरण आहेत. त्यामुळे मेहनत करा, काय करायचं काही करा, जे स्वप्न आहे त्या क्षेत्रात तुम्हाला जे क्षेत्र आवडतं त्या क्षेत्रात खूप मन लावून मेहनत करा, त्याशिवाय पर्याय नाही. आता मला ब्लॉगिंग आवडते, याच्या आधी मला कॉमेडी व्हिडिओ आवडत होते, एक्सपेरिमेंट व्हिडिओ, हे सगळं सगळं आवडत होतं मला. पण कसं आहे ना, माझ्या जयंती होत नव्हतं, माझ्या इथून ब्लॉगिंग बी होत नव्हती. पण प्रत्येक दिवस सारखे नसतात, प्रत्येक दिवस प्रत्येका दिवस वेगळे वेगळे. महादेवांना काय करून घ्यायची ती त्यांनाच इच्छा माहिती. फक्त आपण चालायचं म्हणून चालायचं, आपण पुतळा ते आपले रोबोट रिमोट सगळे आपण साचे आहे फक्त. तर आपलं कसं असतं ना, करीत राहायचं जे येईन ते. आता मला यूट्यूबवरती मला काही झालं तरी मला सोशल मीडिया हा प्लॅटफॉर्म आवडतो. मला नोकरी नाही आवडत, काही नाही, मला बिझनेस आणि सोशल मीडिया आवडतो. कारण की सोशल मीडिया हे यूट्यूब बिझनेसच आहे एका प्रकारे. मला यूट्यूब आवडतं, मग त्याच्यावरती मी ब्लॉगिंग का बनवू, कॉमेडी व्हिडिओ बनवू किंवा एक्सपेरिमेंट किंवा इतर इतर कसलंही बनवू, फक्त मला मेहनत करायची. आणि तुम्ही सपोर्ट करा किंवा नका करू, पण माझी इच्छा आहे तुम्ही सपोर्ट करा मला. मी आणखी तुमच्यासाठी खूप खूप खतरनाक व्हिडिओ घेऊन, सध्या बोरिंग वाटत असले तुम्हाला तर महाराष्ट्रात आजपर्यंत असं कुणी केलं नाही तसं आपण करून दाखवू. फक्त तुम्ही मला सपोर्ट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. नाही तरी सपोर्ट केला तरी 365 दिवस आपण चॅलेंज घेतलेला आहे. आणि 365 दिवसात मी आता सांगतो तुम्हाला, आपण एक वही केली, त्या वहीमध्ये लिहिलेलं आहे 365 दिवस कप्पे करून. त्याच्यानंतर ज्या दिवशी आपण सुरू केलं त्या दिवशीपासून तारीख तर 365 दिवस ज्या दिवशी शेवटचा 365 दिवस आकडा येतो त्या दिवशीची एक शेवट तारीख, म्हणजे आज ज्या दिवशी सुरू केलं त्या दिवशीपासून अशा तारीख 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 365 अशा तारीख लिहिलेल्या आहेत. 365 365पर्यंत तारीख लिहिलेल्या आहेत. मग ते किती महिने किती तारीख ते तर तुम्ही समजू शकता. आपला व्हिडिओ कधी सुरू झाले ते पाहतात तर त्यांना माहिती आहे. आणि सांगायची गोष्ट झाली तर आपण डेली व्हिडिओ बनवतो, डेली टाकतो. आज आपल्याला झालेत 8 दिवस. 8 दिवसात एक सकट आपला खाडा नाही, तर आपण एक कप्पा पण की 2 कप्पे गेलेले आहेत. ज्या दिवशी व्हिडिओ येईल त्या दिवशी ओके ओके करायचं, आणि ज्या दिवशी नाही आला त्या दिवशी गुणाकार गुणाकार चिन्ह करायचं, 3 चिन्ह आहेत ते, तर चुकू नये म्हणून. आणि तर आपण चॅलेंज घेतलेलं आहे त्यासाठी निभवण्यासाठी आपण रोज मेहनत करतो. ते कप्पा मी तुम्हाला सांगण्यासाठी नाही, ते लिस्ट मी माझ्या चॅलेंजसाठी बनवलेले आहे. तुम्ही सपोर्ट करा किंवा नका करू, पण मला माझी मेहनत करायची आणि मला खूप तुमच्या विश्वास आहे, तुम्ही मला सपोर्ट करता, कराल, करतात. आणि तुमचं मनोरंजन भविष्यात खूप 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 तुमच्यासाठी खूप नवीन नवीन गोष्ट घेऊन येईन मी. तुम्ही सपोर्ट करा. आज मला कोणी बघत नसेल किंवा नसेल, शक्यतो तर मला माहिती कोणी बघतच नाही, तरी मी इतक्या कॉन्फिडन्सने बोलतो आहे. भविष्यात मला माहिती आज नाही पण वर्षानंतर तर पाहताना. तर सध्या मेहनत करा, दिवस आहेत माझे, स्ट्रगल आहे जीवनात, मी तो करणार ते स्ट्रगल. किती जर संकट आले, किती अडचणी आल्या तरी स्ट्रगलला हार मानणार नाही, मी स्ट्रगल करणार. तर कसं आहे ना, आता आपण डेली व्हिडिओ बनवतो, 8 दिवस झाले. पहिल्या दिवशी वेगळा आला, दुसऱ्या दिवशी थोडा वेगळा भारी वाटला, तिसऱ्या दिवशी हिंडायचा असा तसा. कालचं तुम्हाला बोरिंग ब्लॉग वाटला असेल, कारण की कालच्या ब्लॉगमध्ये काहीच नव्हतं, कुठं गेलो नाही कुठं नाही, डेली दोन शब्द बोललो हे झालं. पण ते बोलायला सकट हिंमत लागते, मेहनत लागते, ते बोलायला सगळं कष्ट लागतात. दोन शब्द बोललो मी, ते जरी तुम्हाला एक त्याच्यातला एक जरी आवडला तरी ती माझ्यासाठी चांगली गोष्ट आहे. कारण की तेवढं बोलायला आणि ते कॅमेरा लावून तेवढं बोलायला, ते शूट करून ते थोडंफार त्याला एडिटिंग किंवा काही न करता थोडीफार एडिटिंग करा किंवा त्याला नाही काही करतात तसलं अपलोड करायलासुद्धा त्याला मेहनत लागते, त्याला संयम लागतो. तो मी ठेवला. मी काल खाडा पाडला असता, आपला पेपर होता, दुखत होतं तरी मी दुखत असूनही खाडा पडून दिला आहे. आज संध्याकाळचे 5 वाजून गेले, आज बी खाडा पडला असता तरी खाडा पडून दिला नाही. आता व्हिडिओ उद्या आणखीन खतरनाक व्हिडिओ बनवायची मी प्रयत्न करणार. प्रयत्न नाही तर मला प्रयत्न ही करावाच लागणार आहेत, करणार असं म्हणू शकत नाही, कारण की प्रयत्न केल्याशिवाय काही होत नाही. त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल. आज नाही म्हणलं तरी तुम्हाला 7.5-8 मिनिटाचा व्हिडिओ भेटला. हां, आणि तुम्हाला आणखीन एक सांगायची गोष्ट म्हणजे मेहनतीला कधी तुम्ही कमी समजू नका. तुमची कशीही असू द्या, कोणत्या क्षेत्रात असू द्या, कसलीही असू द्या, नॉर्मल समज असला तुम्ही तरी ती मेहनत देवरून बघतात आपल्याला. घाम गाळल्याले देव कधी वायाला जाऊन देत नाही. कोणत्या गोष्टी क्षेत्रात तुम्ही मेहनत करा, तुम्हाला आज वाटतं नाही, 2-3 वर्षे दम खा, पहिल्या वर्षी होत नसतं. एका दिवसात कुणी करोडपती बनत नसतं, कुणी राजा बनत नसतं, तर एका दिवसात काही होत नसतं. तुम्हाला सांगायची गोष्ट झाली तर तुम्हाला सांगायची गोष्ट झाली तर आता जाऊ द्या, पण एक गोष्ट ध्यानात ठेवा की एका दिवसात काही होत नसतं. त्यासाठी डेली दररोज मेहनत करावं लागते. सौरव जोशी झाले, असे खूप उदाहरण आहेत, खूप खूप उदाहरण आहेत. महाराष्ट्रात ऋषिकेश गाडेकर ब्लॉगिंग करतात, ब्लॉगिंग करतो ते, असे खूप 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 उदाहरणं आहेत. सौरव जोशींनी कुठं 3000 व्हिडिओ झाले हो, आता बंगला वगैरे, त्यांचे लग्न वगैरे होतं आहे खूप मोठं, मी लग्न करीत नाही. त्या माणसाकडे इतका पैसा आहे सौरव जोशीकडं, तर इतका पैसा आहे, इतकं खतरनाक लग्न केलं असतं. पण त्या बंद्याचा विचार काय आहे तुम्ही बघा ना, विचार काय आहे ते बंद्याचा विचार पडला, कारण आपण त्या विचाराला सहमत आहे. कारण आपण गोरगरीब पशुपक्षी फॅमिली परिवार 33 कोटी देवा आणि देवता आणि महादेवांची सेवा करण्याची इच्छा आपली. त्या बंद्याची इच्छा आहे की जे लेकरांना कुणी शिकित नाही, चांगली एज्युकेशन भेटत नाही, शाळा भेटत नाही गोरगरिबांना, नवरा बायको जोडी पण त्यांची देवाने अशी बनवली. दोघांची इच्छा आहे की ज्यांना कुणाला एज्युकेशन भेटत नाही त्यांची फी भरतात ते, त्यांच्याकडे 7-8 मुलं सध्या ती फी भरतात, त्यांना त्या लग्नाच्या खर्चातून <coughs> त्यांना फी भरायची, फी लेकरांची, गोरगरिबांच्या आणि भविष्यात कुत्रे पशुपक्षी यांची पण सेवा करायची इच्छा आहे. तर आपली पण इच्छा आहे गोरगरीब पशुपक्षी आपला फॅमिली परिवार, तुम्ही गोरगरीब तुम्ही आले, फॅमिली परिवारमध्ये तुम्ही आले, 33 कोटी देवादेवतांना आपले प्रभू पिताश्री गुरुदेव महादेवांची 4 जणांची सेवा करायची, 4 गोष्टी. मग आपल्याला आपली इच्छा आहे तुम्ही जर यूट्यूब फॅमिली, तुम्ही जर मला साथ सपोर्ट केला तर आपण भविष्यात महाराष्ट्रामध्ये अशी एक गौशाला, वृद्धाश्रम, काय म्हणतात, ज्यांना कुणी सांभाळत नाही, मुलं असो किंवा कोणी असो, ते असे गरीब भीक मागतात, त्यांची भीक मागायची आपण कधीच गरज आयुष्यात भविष्यात जोपर्यंत चंद्र सूर्य तारे तोपर्यंत करून देणार आहे. तुम्ही मला सपोर्ट केला तर, कारण की आपण त्यांच्यासाठी खूप मोठं आश्रम बनवू, गौमातासाठी बनवू, देवांची पण खूप सेवा करू. कारण की आपण देवाला काही दान करू शकत नाही. अरे देवांची पृथ्वी, आपण देवाला दान काय करणार? देवाचं म्हणून देवाला आपण देवापेक्षा मोठं झालो. हा एक गोष्ट करणार, आपण देवांची सेवा करणार, बाकी याचे तर आपण काय करणार नाही. तर माझ्या मनातल्या भावना तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, नसेल आवडला तरीही लाईक शेअर सबस्क्राईब करून जा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये नेक्स्ट टॉपिकवरती. तोपर्यंत बाय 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 बाय, हर हर महादेव. याच्यात तर आपण इंग्लिश भाषा आणणार नाही.